नमस्कार मित्रांनो, मी वैभव चव्हाण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे नेहमीसारखंच फिशिंग करायला. तर आपल्याबरोबर आला आहे वैभव आहे आणि नानू आला आहे. तर ते पुढे गेलेच आहेत गरवा, म्हणजे गरवायला पुढे गेलेच आहेत. मी सेटअप जोडत होतो इथे, मला झाला उशीर आहे. तर ते गेलेच पुढे, तर त्यांना काय मिळालं बघूया. वारा पण कालच्यापेक्षा कमी आहे, म्हणजे वारा 2 दिवस जवळजवळ 3-4 दिवस वारा म्हणजे जोरात होता, तर आज वारा कमी आहे. तर बहुतेक आज काहीतरी कॅचेस होतील असं वाटतं आहे. मी रॉड फिशिंग करणार आहे आणि ते बेट फिशिंग करणार आहेत. तर ते चालू झालं असेल त्यांचे बेट फिशिंग, बघूया त्यांना काय मिळालं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, तर शेअर देखील करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाणी भरलेलं आहे, हे खेकडे आहेत खाली, छोटे खेकडे आहेत दगडावरती. ते समोर वैभव आणि नानू गरवत आहेत, काहीतरी मिळालं असेल त्यांना, बघूया जाऊन काय आहे. सर्व पाणी वरती मारतंय. ते काय, ते पाणी वरती मारताय ना, हे काय ते काय काय भेटला?
काय गावला
होता? तांबोशी होती.
अरे चालू होती.
तर मित्रांनो, ह्यांना काहीतरी लागला होता मासा, पण तो सुटलेला आहे. तर आता बघूया पुढे काय गावतोय. वैभवला एक गाय गावला, गोबरा गावला. अरे गोबरा आहे गोबरा.
हेकरू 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 मासा घेवलोय. हेकरू मासा एवढा पकडलेला होता की त्यांनी.
जबरदस्त.
नाही काय बसता काय बारीक बारीक बसताय
आपण वरून
कावीच काय लावलाय?
चालले.
तारली आणि पेढी आहे ती.
कुठून आली?
शाबास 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 शाबास. आहे काय सुटला?
नाही नाही, ओढत नव्हते, ओढत नव्हते. नाही, तू इकडं मग असा बारीक करत असता काही कावले आले सर्व. मी म्हटलं ह्याका गडीत बसता बारीक. मी बघतो गडी राहिले साधं बोला ते टाकलं असतं ऐका. खाऊ खाऊ.
गेला खाऊन गेला वाटतं. हाय जरासा आहे इथे पाणी.
मला गावला आहे.
गोबराय गोबराय गोबराय. शाबास शाबास नानू शाबास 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 शाबास.
आणि
दाखव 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 कॅमेरा दाखव. अजून गरवलेला मासा जबरदस्त गोबरा.
आज काय म्हणजे ह्याच आवडणार नाही, खाणं आवडणार नाही.
काय होय ते आवी कसं लागतो दाखव.
रुवत आणलं नाही का?
किती 6:30 वाजले ना.
नानू, तुला किती मासे गावले?
पहिलाच भेटला आता.
हां.
मस्त मजा येते करवायला.
हां.
पहिलाच मासा होता हा.
हां.
मजा आली.
मजा आली.
हो.
तर मित्रांनो, आता घरी जायची वेळ झाली आहे आणि आपल्याला मिळाले दोन मासे. एक नानूला गोबरा गावला आहे, तुम्ही बघितला असाल, आणि एक वैभवला भेटला. त्यावेळी आपण काय कॅमेरा चालू नव्हता, त्यामुळे ती व्हिडिओ कॅच नाही झाली. आणि आता चाललो आहे घरी. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.